नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Nuclear Power Corporation of India Limited, Bharat सरकारचा उद्यम विभागाकडनं ही एंटरप्राइज रन केली जाते. NPCIL हिचा शॉर्ट फॉर्म आहे. तर या संस्थेच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठल्या जागा आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Nuclear Power Corporation of India Limited यांच्या ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटकडनं ही ॲड इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. फॉर्म भरण्याची जी डेट आहे 16/7/2024, 16 जुलैपासून फॉर्म भरता येणार आहे. लास्ट डेट 5 ऑगस्ट आहे. 5 ऑगस्ट ही लास्ट डेट आहे. तिथपर्यंत तुम्हाला फॉर्म या पोझिशनसाठी भरता येणार आहे. So post wise details vacancy इथे दिलेल्या आहेत. तर नर्स ए यांची एक पोझिशन आहे, टोटल वॅकन्सी एक आहे. श्रेणी 1 stipendiary trainee scientific assistant diploma holders in engineering science graduate यांच्या टोटल 12 पोझिशन्स आहेत. श्रेणी 2 स्टायपेंडरी ट्रेनी यांच्या टोटल 60 पोझिशन आहेत. एक्सरे टेक्निशियन एक पोझिशन आहे. यांत्रिकी अभियांत्री मेकॅनिकल इंजिनिअरिंग यांच्या टोटल 5 पोझिशन आहेत. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग यांच्या टोटल 3 पोझिशन आहेत. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग यांची एक पोझिशन आहे. BSc physics 3 position आहेत. टोटल या 12 पोझिशन आहेत. फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंटेशन यांच्या मिळून टोटल 13 पोझिशन आहेत. स्टायपेंडरी ट्रेनी ऑपरेटर यांच्या टोटल 29 पोझिशन आहेत. आणि इथे डिसेबिलिटी वाईजसुद्धा रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तुम्ही कुठल्या डिसेबिलिटीचा अंतर्गत फॉर्म भरत असाल तर त्याच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही रीड करू शकतात. So backlog vacancy plus current vacancy मिळून ही टोटल ॲड 100+ पोझिशनसाठीची इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
इसेन्शियल क्वालिफिकेशन या पदासाठी जे असणार आहे त्याची माहिती आपण घेऊयात. नर्स ए या पदासाठी 12वी आणि नर्सिंगचा मिडवायफरी डिप्लोमा 3 वर्षाचा झालेला असणं गरजेचं आहे किंवा BSc nursing असणं गरजेचं आहे. नर्सिंगचं प्रमाणपत्र आणि रजिस्ट्रेशन बोर्डकडे असणं त्यांचं गरजेचं आहे. अभियांत्रिकी डिप्लोमा धारक, डिप्लोमा होल्डर इन इंजिनिअरिंग, तर मानव संसाधन विकास मंत्रालय, भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त संस्थान से यांत्रिकी, विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये 60% गुण आणि 3 वर्षाचा डिप्लोमा कंप्लीट केलेला व्यक्ती या पोझिशनसाठी ॲप्लिकेबल आहे. सायन्स ग्रॅज्युएट यात 60% अंक, BSc with minimum 60% marks, BSc shall be with physics as a principal and chemistry, mathematics, statistics, electronics, computer science as a subsidiary or with physics, chemistry, mathematics as a subject त्यांच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. HSC 10+2 level essential असणार आहे. स्टायपेंडरी ट्रेनिंग या पोझिशनसाठी SSC with minimum 50% marks in science subject, mathematics individual, 2 years ITI certificate in relevant ट्रेडमध्ये असणं गरजेचं आहे. फिटर, इलेक्ट्रिशियन, इन्स्ट्रुमेंटेशन जे असेल ते. स्टायपेंडरी ट्रेनिंग ऑपरेटर या पदासाठी HSC 10+2 plus ISC in science stream, physics, chemistry, mathematics with minimum 50% marks aggregated असणं गरजेचं आहे. Shall have English as a one of the subject at least SSC लेवलला. एक्सरे टेक्निशियन, त्यांचा रेडिओलॉजीचा डिप्लोमा त्यांचा झालेला असणं गरजेचं आहे किंवा एक्सरेचा diploma. So important information for stipendiary training यांच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सो पदनाम, त्यानंतर आवश्यक शारीरिक मानकसुद्धा दिलेला आहे. 160 सेंटीमीटरची हाईट असणं गरजेचं आहे आणि मिनिमम वेट 45 kgचा वरती असणं गरजेचं आहे. प्रशिक्षण ड्युरेशन हे असेल 18 महिन्याचं प्रशिक्षण असणार आहे. प्रशिक्षण के दौरान स्टायपेंडरी जी भेटणार आहे ती 26,000 रुपये प्रति महिना. पहिल्या वर्षी 24,000, त्यानंतर पुढचे 6 महिने 26,000, 26,000 हे भेटतील. Detail of bond be executed.
So candidate selected will be have to execute a bond prior to induction in traineeship program. The bond to be given will be for a period of a 3 times the period of a training, subject to the maximum 5 years पर्यंतचा बॉन्ड हा तुमच्याकडून केला जाईल. आणि इथे स्टायपेंड ही इथे देण्यात आलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. एज लिमिट जे आहे तर नर्स या पदासाठी 18 ते 30 वर्ष आहे. स्टायपेंडरी ट्रेनिंगसाठी 18 ते 25 वर्ष एज लिमिट आहे. स्टायपेंडरी ट्रेनी STTN यांच्यासाठी 18 ते 24 वर्ष एज लिमिट आहे. एक्सरे टेक्निशियन 18 ते 25 वर्ष एज लिमिट आहे. आणि ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर पे मॅट्रिक्स जे असणार आहे तुमचं, तर ते इथे देण्यात आलेलं आहे. नर्स 44,900, वैज्ञानिक सहाय्यक 35,400, टेक्निशियन 21,700 आणि एक्सरे टेक्निशियन 25,500चं वेतन श्रेणी तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. भत्ते, अलाउन्सेस वगैरे प्लस यात ॲड होतील. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.